एकनाथ शिंदेंच्या शिवसेनाच्या महिला पदाधिकाऱ्याला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बेस्टच्या पतपेढीसाठी होऊ घातलेल्या निवडणुकीत हा प्रकार घडला आहे. या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी युती केली असून दोन्ही भावांनी उत्कर्ष नावाचा पॅनल रिंगणात उतरवला आहे. येत्या अठरा ऑगस्टला पतपेढीसाठी निवडणूक पार पडणार आहेत. त्यापूर्वी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या भायखळा विधानसभा संघटक बबिता पवार यांना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. बबिता पवार या शिवसेनेच्या माजी आमदार यामिनी जाधवच्या निकटवर्तीय व विश्वासू सहकारी मानल्या जातात. आदित्य ठाकरेंच्या आदेशानंतर बबिता ठाकरेंनी बबिता पवारांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्याचं वृत्त सामना दैनिकाने दिलंय. बेस्टमध्ये काम करत पतपेढीत ज्या पक्षाची सत्ता येते त्याची कामगार संघटनेवर मोठी पकड निर्माण हो होते असं सांगितलं जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे गटाने आता चांगलीच कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. बेस्टच्या पतपेढी निवडणुकीपूर्वी शिंदेच्या शिवसेनेचा उमेदवार ठाकरेकडे गेल्याने यावरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.